आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सावळी गावात नागरी सुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ग्रामसचिवालय बांधकाम करणे 45 लाख रुपये व गणेमळा ते MIDC road करणे 15 लाख रुपये या कामाचे माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते 60 लाख रुपये कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी सरपंच सन्मती गणे, उपसरपंच निर्मला कुपवाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, ज्येष्ठ नेते महादेव चौगले, दिलीप तांबडे, विजय शिंदे, माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडकर, माजी उपसरपंच रोहित तांबडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, ग्रामपंचायत सदस्य बजरंग माळी, प्रदीप बंडगर, उषा शिंदे, पूजा बंडगर, छाया मोरे, कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे, मुजावर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगले, परशुराम बंडगर, राजेश साळुंके इत्यादी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.